नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी इंग्रजीमध्ये कसं विचारावं? आपत्कालीन स्थितीत सर्वात आधी आपल्याला मला मदत हवी आहे हे सांगता यायला हवं, ज्याला इंग्रजीमध्ये I need help म्हणतात. कल्पना करा, तुम्ही अनोळखी शहरात आहात आणि अचानक तुमची तब्येत बिघडली, तर तुम्ही म्हणू शकता, "Excuse me, I need help." कधी कधी नेमकं काय झालं हे सांगता येत नाही, तेव्हा काय चूक आहे असं विचारायला "What is wrong?" हा सोपा मार्ग आहे. जर तुमच्या प्रवासात काही अडचण आली तर तुम्ही मदतीला विचारू शकता, "Could you help me, please? I don't know what is wrong." हरवला असाल किंवा एखाद्या विशिष्ट ठिकाणी जायचं असेल तर मला रस्ता दाखवा हे show me the वेयाने प्रभावीपणे सांगता येईल. जर तुम्ही बसस्टॉप शोधत असाल तर तुम्ही विचारू शकता, "Excuse me, can you show me the way to the nearest bus stop?" जर परिस्थिती गंभीर असेल तर मला ताबडतोब डॉक्टर पाहिजे हे "I need a doctor immediately" या वाक्याने स्पष्ट होते. समजा तुमच्या घरी कोणीतरी अचानक आजारी पडले तर मदतीसाठी लगेच हे वाक्य वापरा, "Please, I need a doctor immediately." एखादी गोष्ट तातडीने करण्याची गरज असल्यास हे खूप महत्वाचे आहे असं सांगण्यासाठी "This is urgent" हा वाक्यांश उपयोगी आहे. जर तुम्हाला तुमच्या महत्वाच्या कागदपत्रांची गरज असेल आणि वेळ कमी असेल तर "Please be quick, this is urgent." तर मित्रांनो, या नवीन इंग्रजी वाक्यांशांचा सराव करा आणि आपत्कालीन परिस्थितीत आत्मविश्वासाने बोलायला शिका.